नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा जयकांत जो आहे तो खूप दारू पित असतो आणि त्याचे मित्र जे असतात ते सुद्धा खूप दारू पिलेले असतात आणि अगदी शेतामध्ये ते जी काही पार्टी आहे ती एन्जॉय करत असतात. जयकांत लगेच बोलतो की आपल्याला कुणी अजिबात हलक्यात घ्यायचं नाही, मी आहे जयकांत शेठ, कारण मी सर्व दुनियाला भारी पडणारा माणूस आहे, एकदम कडक, शून्य मिनिटामध्ये मी लोकांची कामं करतो असं जयकांत ह्या आपल्या मित्रांना बोलत असतो. आणि बाकीचे जे असतात ती सुद्धा खूप दारू पित असतात आणि तिथे आजूबाजूला दारू पिऊन खाली पडलेली असतात. आता ह्या जयकांतच्या एका मित्राने जयकांतला एका ग्लासमध्ये दारू टाकलेली असते आणि आढळरावांचा हा माणूस असतो. ह्या दारूमध्ये ह्या व्यक्तीने थोडीशी पावडरसुद्धा मिक्स करून दिलेली असते. त्यानंतर इकडे जयकांतला त्याचा मित्र बोलतो की अहो जयकांत शेठ, तुमचं काय सुरू आहे, तुमची लिमिटच्या बाहेर ड्रिंक करण्याचं काम सुरू आहे असं पण इकडे हा जयकांतचा मित्र जेव्हा बोलतो तेव्हा ती ग्लासमधील दारू जी आहे ती तो पिऊन टाकतो. आढळरावांनी या व्यक्तीला हे करण्यासाठी सांगितलेलं असतं आणि तो व्यक्ती सर्व काही तसंच करत असतो. तर दुसरीकडे मैनावती काकी ज्या आहेत त्या इकडे घरी लग्नाच्या ठिकाणी असतात. इकडे गुरुजी जे आहेत ते बोलतात की नवरा मुलगा कुठे आहे, घेऊन या बरं त्याला, असं पण इकडे गुरुजी आता मैनावती काकींना बोलतात. तर मैनावती काकी बोलतात की थांबा थांबा मी घेऊन येते असं म्हणत इकडे मैनावती काकी आता ह्या जयकांतला इकडे तिकडे शोधू लागतात, परंतु जयकांत तिथे नसतो. जयकांत इकडे शेतीमध्ये मुलांबरोबर पार्टी करत आता त्या आढळरावाच्या सांगितलेल्या माणसाने जयकांतला ती पावडर दिलेली असते आणि त्यामुळे तो पूर्णपणे बेशुद्ध झालेला असतो. हा व्यक्ती जो आहे तो आढळरावांना कॉल करतो आणि ही मैनावती काकी जी असते ती आता ह्या आपल्या मुलाला शोधत असते, परंतु तो तिथे नसतो. तेवढ्यामध्ये इकडे मैनावती काकी जी आहे ती ह्या समोरच्या नोकरांना विचारते की जयकांत कुठे आहे, तेव्हा ही माणसे सांगतात की नाही नाही आम्हाला माहीत नाही, बाहेर गेलाय कुठेतरी. आता काकी खूप टेन्शनमध्ये येतात. काकी बोलतात की काय, जयकांत बाहेर गेला? इकडे आढळरावांच्या सांगितलेल्याप्रमाणे ह्या व्यक्तीने ह्या जयकांतला एका रूममध्ये किडनॅप केलेलं असतं आणि तिथे आढळराव येतात आणि त्या जयकांतची अशी अवस्था बघतात आणि जयकांत तर एका बेडवरती बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो. तेव्हा आढळराव तिथे येतात आणि जयकांतला बघतात. त्यानंतर जयकांत जो आहे तो बेडवरती खाली झोपलेला असतो आणि दुष्यंत जो आहे तो इकडे आता गाडी चालवत असतो, तो घराकडे निघालेला असतो. घराच्या अगदी जवळ आलेला असतो. तर जयकांत आणि कृष्णाचं लग्न यांचा जो काही बोर्ड आहे तो समोर झाडावरती तिथे लावलेला असतो आणि जयकांत ते बघतो आणि कृष्णाचं लग्न जयकांतशी होतं हे आता जयकांतचं सत्य या दुष्यंतला समजतं. दुष्यंत आता थोडासा टेन्शनमध्येच येतो. पण आता दुष्यंतला ही कृष्णा मंदिरामध्ये काय काय बोललेली असते हे सुद्धा सर्व आठवतं आणि हा आपला दुष्यंत जो आहे तो खरोखर कृष्णा आपल्याला मंदिरामध्ये काय काय बोलली होती हे सुद्धा सर्व आठवू लागतं आणि दुष्यंत त्याच गोष्टीचा विचार करत असतो.
कृष्णा बोललेली असते की आपल्या कुटुंबासाठी जे काही निर्णय आहे ते घ्यावे लागतात असं पण इकडे कृष्णा आता ही ह्या दुष्यंतला बोललेली असते आणि दुष्यंतला ते सर्व आठवतं. दुष्यंत इकडे घरी येतो तर खूप गाड्या तिथे असतात. इकडे सावित्री जी आहे, सावित्री आता इकडे घरी असते आणि ती खूपच खुश असते. ती बोलते की अजून कशी उष्टी हळद येईना त्या जयकांची, किती वेळ झालाय हळद अजून आली नाही, मी फोन करून बघते बाईजाबाईंना असं सावित्री ही बोलत असते. तर कृष्णा जी आहे ती रडत असते, ती पाटावरती बसलेली असते. तिचं मनच नसतं की जयकांशी लग्न करावं म्हणून. सावित्री ज्यावेळेस बाईजाबाईला कॉल करत असते तेव्हा कृष्णा आणि भक्ती ह्या आईकडे बघतात. तर इकडे ही सावित्री जी आहे ती बाईजाबाईंना बोलते की अहो विहीनबाई, तुम्ही उष्टी हळद पाठवली की नाही अजून? तर बाईजाबाई बोलतात की किती वेळची पाठवली आहेस, अजून आली नाही का तिकडे हळद उष्टी, असं बाईजाबाई सावित्रीला बोलते. तर सावित्री बोलते की अहो विहीनबाई, अजून कुठलीच माणसे आली नाहीत उष्टी हळद घेऊन इकडे, त्यामुळे विचारते. तर बाईजाबाई बोलते की आमची माणसे किती वेळची निघालीत, खूप वेळ झालाय. तर सावित्री बोलते की अजून ती माणसे इथे आली नाही, तुम्ही एक काम करा, कॉल करून बघा बघा बरं तुमची माणसे कुठपर्यंत पोहोचली ते, असे पण इकडे ही सावित्री बाईजाबाईला फोनवर बोलत असते. त्यानंतर आता इकडे सावित्रीचा फोन चालूच असतो. इकडे बायजाबाई लगेच आवाज देते आणि जयकांत नेमकं कुठे आहे असं बघू लागते. तेव्हा आता दलपत काका तिथे येतात आणि बोलतात की जयकांत इथे नाहीच आहे, मी खूप वेळचं बघतोय. तेवढ्यामध्ये इकडे आता सावित्री हे सर्व ऐकते. सावित्री बोलते की काय, जयकांत तिथे नाही वाटतं. भक्ती पण ऐकते आणि कृष्णही ऐकते. आता सावित्री बोलते की अहो बोला विहीनबाई, तुम्ही का बोलायला तयार नाही ते, असं सावित्री ही बाईजाबाईंना बोलते. तर बायजाबाई बोलते की हॅलो बोल सावित्री. तर सावित्री बोलते की जयकांत कुठे गेले तेच काही कळेना, मी तर ऐकलं जयकांत तिथे नाही ते. तर बायजाबाई बोलते की नाही नाही तसं काही नाही, काळजी करू नकोस, असं पण बायजाबाई सावित्रीला बोलते. तर सावित्री बोलते की अहो काळजी करू नको म्हणजे नेमकं काय, अहो जयकांत सापडना झाला आणि नवरदेव असं गायब झाला असं ऐकले मी, आणि काळजी करू नको असंही बोलता, असं सावित्री बायजाबाईला बोलते. बायजाबाई काय खरं आहे ते सांगून टाका, जयकांत नेमकं कुठे आहे, हे जयकांतला लग्न करायचं की नाही करायचं, असं पण इकडे ही सावित्री जी आहे ती या बायजाबाईला बोलत असते. बायजाबाई खूप चिडतात आणि बायजाबाई बोलतात की सावित्री सुतावरून स्वर्ग गाठू नको, अगं जयकांत हा पळून जाणाऱ्यातला मुलगा नाहीये, इथेच कुठेतरी असेल तो, तू अजिबात काळजी करू नको, त्याला मी इथं आणून नाही हजर केलं तर नावाची मी बायजाबाई नाही, असं बायजाबाई सावित्रीला बोलते आणि फोन ठेवते. काका आणि काकी जवळच उभे असतात. तेव्हा काका आता बायजाबाईंकडेच बघत राहतात. ह्या काकांना बोलतात की दलपत भाऊजी बघा कुठे गेलाय जयकांत. आता इकडे मी जयकांतला शोधून आणतो असं दलपत काका जे आहे ते या बायजाबाईंना बोलतात. इकडे सावित्री तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि काकीसुद्धा. सावित्री ही आपल्या मनाशी बोलते की आता ही मुलगी जर सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे तर मग मला एक म्हणायचं, माझी गौतमी बोलली त्यात काय आहे, पैसे कुठून आणायचे, आता हिचं लग्नच झालं नाही तर काय करायचं असा सावित्रीला प्रश्न पडतो. त्यानंतर बायजाबाई बोलतात की हा जयकांत जर नाही सापडला तर काय करू, अख्ख्या गावकऱ्यांसमोर माझी नाचक्की होईल असं पण इकडे ही बायजाबाई आपल्या मनाशी बोलत असते. काका काकी खाली बघत असतात. आता तो फक्त सापडायला पाहिजे, नाही त्याची हळद उतरवली तर नावाची बायजाबाई नाही. त्यानंतर इकडे बायजाबाईने जयकांतला शोधण्यासाठी जी माणसे पाठवलेली असतात ती घरी येतात. बायजाबाई विचारते की सापडला का जयकांत? तेव्हा ही माणसं बोलतात की नाही नाही, आम्ही जयकांत जिथे जिथे जातो तिथे सर्व बघितलं, तिथे नाही जयकांत. परंतु इकडे बायजाबाई बोलतात की ते मला सांगू नको, तू त्याला सापडून आण म्हणजे आण. इकडे बायजाबाई जी आहे ती काकांना बोलते की जयकांत जर सापडला नाही तर त्याचे परिणाम काय होतील हे चांगलं माहीत आहे ना तुम्हाला? अहो स्वतःचा मुलगा जर तुम्हाला सांभाळता येत नाही, तुम्ही कुठे माणूस आहे का, असं बायजाबाई दलपत काकांवर चिडून बोलत असते. बायजाबाई बोलतात की जयकांत स्वतःच पळून गेलाय की त्याला कुणी गायब केलंय असा प्रश्न आता बायजाबाईंना पडलेला असतो. आणि बायजा काकींना विचारतात की जयकांतला गायब करण्यामागं मैनावती तुझा हात तर नाही ना? तर मैनावती काकी बोलते की अहो असं काय बोलता बायजाबाई तुम्ही? तेव्हा काका बोलतात की बायजाबाई तुम्ही असं बोलू नका, तुमची चप्पल काढा परंतु आमचे गाल लाल करा, परंतु असा संशय घेऊ नका. अगदी सिस्टमॅटिक चाललं होतं सर्व, कुठे माशी शिंकली कुणास ठाऊक असं काका जे आहे ते बायजाबाईंना सांगत असतात. गुरुजी तेवढ्यात गुरुजी जे आहे गुरुजी बोलतात की चला नवरा मुलगा कुठे आहे, मुहूर्त टळतोय. तेव्हा इकडे बायजाबाई बोलते की जयकांत जर लग्न सोडून पळून गेला असला ना तर मी त्याची धिंड काढायला मागे पुढे बघणारी बाई नाहीये असं पण इकडे बायजाबाई ही बोलत असते. इकडे आढळराव जे आहे ते इकडे जयकांतच्या जवळ बसलेले असतात. तेव्हा काही माणसं सांगतात की आता मला एक सांगा, ह्या जयकांतला सापडवण्यासाठी काही माणसे पाठवलेली आहेत. तर दुसरीकडे आता सावित्री जी आहे ती कृष्णाला पकडते, तिचा हात घट्ट पकडते. कृष्णा जी आहे ती विचारते की कुठं जायचं, तर इकडे ही सावित्री बोलते की अगं तुझा होणारा नवरा गायब झालेला आहे तिकडे चल, असं पण इकडे ही सावित्री आपल्या मुलीला बोलत असते. तेवढ्यामध्ये दुष्यंत जो आहे तो घरात येतो आणि घरात येतो आणि आपल्या आईला बोलतो की आई. तेव्हा आता इकडे बायजाबाई खूप खुश होते. बायजाबाई बोलते की दुष्यंत तू आला, अरे माझ्या होणाऱ्या सुनबाई कुठे आहेत, असं पण इकडे बायजाबाई दुष्यंतला विचारतात. आता इकडे दुष्यंतला आईला काय उत्तर द्यावं ते मात्र समजत नसतं.
तर दुष्यंत बोलतो की जयकांत कुठे गेलाय नेमकं? तेव्हा बायजाबाई बोलतात की अरे त्याने हळद लावली आणि कुठे गायब झालाय त्याचं त्यालाच माहीत. तर तिथे आढळराव येतात. बायजाबाई ही आढळरावांकडे बघते आणि लगेच विचारते की जयकांत कुठे? आता जयकांत कुठे असं ऐकताच आढळरावांना खूप मोठा धक्का बसतो. दुष्यंत पण आपल्या बाबांकडे बघत असतो, काकी काका जवळच असतात. तेव्हा आढळराव आता या बायजाबाईंना बोलतात की मला काय विचारतेस, जयकांत कुठे आहे तो मला काय माहीत, असं आढळराव या बायजाबाईंना बोलतात. अगं तो तर तुझ्या तालावर नाचतो, मग तुलाच माहीत आहे ना तो कुठे गेलाय तो, असं हे आढळराव बायजाबाईंना बोलत असतात. तेव्हा बायजाबाई बोलते की तुम्ही खोटा आव आणू नका, मी तुम्हाला चांगलं ओळखते, असं बायजाबाई ही आढळरावांना बोलत असते. तुमचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, जयकांतला शंभर टक्के तुम्हीच गायब केलंय, असं पण बायजाबाई ही आढळरावांना बोलत असते. त्यानंतर आढळराव बोलतात की मी जयकांतला गायब केलेलं नाही, त्याच्या लग्नाची एवढी जुळवाजुळव केलीस आणि मी कशाला त्याला गायब करेल, एखाद्या बिचाऱ्या पोरीचं आयुष्य मार्गी लावायचं, मी कशाला त्या जयकांतला किडनॅप करू, असं पण इकडे आढळराव या बायजाबाईंना बोलतात. तुझ्या माझ्या वादामध्ये मी कृष्णाचं आयुष्य कशाला बर्बाद करू, असं आढळराव हे बायजाबाईंना बोलतात. आढळराव बोलतात की ह्या वेळेस मी काही चुकीचं केलेलं नाही बाळजा, त्यामुळे तू माझ्यावर संशय घेऊ नको. त्यावेळेस इकडे मैनावती काकी बोलतात की मी सुद्धा जयकांतला गायब केलेलं नाहीये, स्वतःच्या हाताने कुणी स्वतःचं नाक कापून घेईल का, असं पण ही काकी बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.